सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं। हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाएं। अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें।
नमस्कार, मी Dr Ashutosh Tondare. मी एक स्तन कॅन्सरचा एक्सपर्ट आहे असं मी म्हणेल. मागचे 10 वर्ष झाले मी स्तनांच्या सगळ्या प्रकारच्या आजारांवर काम करतोय, उपचार करतोय. त्याच्यात स्तनाचा कर्करोग, त्याच्यासाठी लागणारी शस्त्रक्रिया, स्तनाच्या कर्करोगासाठी शस्त्रक्रिया करताना स्तन वाचवून ऑपरेशन करणे, स्तन पूर्ण काढले तर त्याच्यासाठी प्लास्टिक सर्जरी किंवा ब्रेस्ट रिकन्स्ट्रक्शन करणे, या सगळ्यांच्या बाबतीत मी मागचे 10 वर्ष झाले काम करतोय. स्तनाचा कॅन्सर सोडलं तर मी बाकीच्या कुठल्याही कॅन्सर्सवर काम करत नाही. ह्याच्यातच डेडिकेटेडली मी मागचे 10 वर्ष काम करतोय.
सर, स्तन कॅन्सर म्हणजे याचे मुख्य कारण, लक्षणे काय असतात?
स्तनाचा कॅन्सर जेव्हा होतो तेव्हा स्त्रियांना 60 ते 70% स्त्रियांना स्तनामध्ये एक गाठ हाताला लागते. ह्याच्यासोबत काही वेळेस स्तनाच्या वरच्या त्वचेमध्ये सूज असते, लालपणा येतो, निपलमधून पाणी किंवा रक्त असं काहीतरी येतं, काखेतल्या किंवा गळ्यातल्या गाठी वाढू शकतात आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीने पेशंट आमच्याकडे येतात. बऱ्याच वेळेस असं होतं की पेशंट ह्या सुरुवातीच्या लक्षणांना नजरअंदाज करतो आणि उशिरा येतो, तेव्हा जखमा तयार झालेल्या असू शकतात स्तनावर. काही वेळेस हा आजार स्तनातून सुरू होऊन शरीरात दुसरीकडे पसरलेला असतो, त्याच्यामुळे भूक न लागणे, वजन कमी होणे, जॉन्डिस होणे, हाडांमध्ये खूप दुखणे, डोकं दुखणे, खोकला, श्वास घ्यायला त्रास, असे वेगवेगळे त्रास हे ॲडव्हान्स्ड स्टेजमध्ये होऊ शकतात. स्तनाचा कर्करोग ह्याचं निदान होण्यासाठी ट्रिपल असेसमेंट वापरलं जातं. ट्रिपल असेसमेंटचा सर्वात पहिला महत्त्वाचा भाग असतो की माझ्यासारख्या एखाद्या ब्रेस्ट कॅन्सरमधल्या एक्सपर्ट डॉक्टरने पेशंटला तपासणं. त्या तपासणीतूनच बऱ्याच वेळेस त्यांना हे लक्षात येतं की ही गाठ किंवा ही सूज ही कशामुळे आहे, ही कर्करोगाची असू शकते का. त्या गोष्टीला पुढे कन्फर्म करण्यासाठी पेशंटच्या वयोमानानुसार मॅमोग्राफी किंवा सोनोग्राफी ही केली जाते. मॅमोग्राफी हा एक ब्रेस्टचा स्पेशल एक्सरे असतो आणि त्या एक्सरेमध्ये गाठ कशी दिसतीये हे तर बघितलं जातंच, पण ती गाठ सोडून हाताला न लागणाऱ्या अजून काही गाठी त्याच स्तनामध्ये किंवा बाजूच्या स्तनामध्ये आहेत का हेही कळतं. या दोन जर एखादी गाठ किंवा कुठलाही त्रास घेऊन पेशंट आपल्याकडे आली असेल आणि तिचं वय 40 वर्षापेक्षा कमी असेल तर तिची मॅमोग्राफी न करता आम्ही आधी सोनोग्राफी करतो आणि जर बाकीच्या तपासण्यांमधून हे लक्षात आलं की कॅन्सर आहे तरच त्या स्त्रियांची मॅमोग्राफी करण्यात येते. सोनोग्राफी, मॅमोग्राफी माझ्यासारख्या डॉक्टरने तपासणं हे सगळं केल्यानंतर कॅन्सर आहे की नाही याचं निदान हे 95% पर्यंत करता येऊ शकतं. पण त्याला 100% करण्यासाठी त्या गाठीतून किंवा टिश्यूमधून एक तुकडा काढून त्याला तपासणीसाठी पाठवणं हे 100% गरजेचं असतं. त्याला आपण बायोप्सी असं म्हणतो. बऱ्याचशा पेशंट्समध्ये बायोप्सीच्या बाबतीत खूप गैरसमज आहेत आणि त्याच्यातला एक महत्त्वाचा गैरसमज हा आहे की त्या गाठीतून तुकडा काढला म्हणजे जर आजार असेल तर तो पूर्ण शरीरात पसरेल. तर मी ह्या माध्यमातून तुम्हाला हे कळकळीने सांगू इच्छितो की हा गैरसमज बाजूला ठेवा. बायोप्सी केल्यामुळे तो शरीरात पसरतो हे धादांत खोटं आहे आणि ह्या टेस्टपासून आपण दूर नाही गेलं पाहिजे.
सर, सध्याच्या लोकांना जसं आता काही ब्रेस्ट कॅन्सर निघालंच तर लोकांच्या असा गैरसमज आहे की एकदम ब्रेस्ट काढलं तर माझं सौंदर्य खराब होईल, तर ह्या गैरसमजामुळे काय बोलणार आपण?
खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय आपण. ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर झालेले पेशंट्स बऱ्याचदा डॉक्टरकडे येतच नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की ह्याच्यात जर कॅन्सर निघाला तर आता स्तन पूर्ण काढून टाकावं लागेल. आणि हे असं नाहीये की हे फक्त तरुण स्त्रियांमध्ये हा गैरसमज आहे, हा गैरसमज 50-60 वर्षाच्या स्त्रियांमध्येही असतो आणि त्यांना सुद्धा स्वतःचं स्तन काढण्याची बिलकुल इच्छा नसते. तर या माध्यमातून मी परत एकदा हेही खूप कळकळीने सांगेन की 80% स्त्रियांमध्ये स्तन काढण्याची गरज नसते. जर आजार हा लवकर सापडला तर आपण जसा आयुष्य जीव वाचवू शकतो कॅन्सरमधून, तसंच स्तनही वाचवू शकतो. गाठ छोटी असेल तर फक्त गाठ काढायची, जर ती गाठ मोठी असेल तर त्याच्यासाठी आम्ही ऑन्कोप्लास्टी नावाच्या पद्धतीने प्लास्टिक सर्जरी करून स्तन वाचवू शकतो. काही वेळेस जर कॅन्सर फास्ट वाढणारा असेल आणि गाठ मोठी असेल तर त्या गाठींना किमोथेरपी, टार्गेटेड थेरपी ह्याच्या माध्यमातून कमी करण्यात येतं आणि मग छोटंसं ऑपरेशन करता येतं. अशा सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने 80% स्त्रियांमध्ये स्तन वाचवून ऑपरेशन करता येतं. उरलेल्या 20% स्त्रिया ज्यांचं स्तन काढलं जातं ते ह्याच्यासाठी काढलं जातं कारण एकाच ठिकाणी कॅन्सर नसता, त्या स्तनामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एकत्रितपणे कॅन्सर तयार झालेला आहे आणि ते स्तन वाचवणं पेशंटसाठी सुरक्षित राहणार नाही. अशा वेळेस आम्ही स्तन पूर्ण काढतो. पण अशा स्त्रियांमध्ये सुद्धा निपल स्पेअरिंग मॅस्टेक्टमी किंवा स्किन स्पेअरिंग मॅस्टेक्टमी अशा पद्धतीने पेशंटची त्वचा, निपल हे वाचवूनही ऑपरेशन करता येतं. आतलं पूर्ण ब्रेस्ट काढलं जातं आणि त्या पोकळीमध्ये एकतर सिलिकॉन इम्प्लांट किंवा पेशंटच्या स्वतःच्या चरबी आणि त्वचेला वापरून ब्रेस्ट रिकन्स्ट्रक्शन करता येतं, ज्याच्यामुळे पेशंटला ऑपरेशन झाल्यानंतर हे लक्षातही येत नाही की त्यांचं स्तन पूर्ण काढून टाकलं गेलं.
सर, ब्रेस्ट कॅन्सर झाला असेल तर याला होऊच नाही यासाठी उपाययोजना काय आहे?
ब्रेस्ट कॅन्सर का होतो ह्याचं कारण अजूनही फारसं क्लिअर कळालेलं नाही. आपण असं सांगू शकतो की कुणामध्ये रिस्क जास्त आहे. जर एखाद्या स्त्रीला उशिरा पहिलं मूल होत असेल, म्हणजे 30 वर्ष वयानंतर, किंवा त्यांना मूलच नसेल, मूल झालं पण त्यांनी स्तनपान कुठल्याही कारणाने केलं नसेल, किंवा त्यांच्या फॅमिलीमध्ये हिस्ट्री असेल ज्याचं एक 5 ते 10% शक्यता असते की ब्रेस्ट कॅन्सर पेशंटमध्ये फॅमिली हिस्ट्री आहे, अशा कारणांमुळे ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क वाढू शकते. ज्या पेशंट्समध्ये ओबेसिटी आहे त्यांच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरची रिस्क जास्त असते. जे आपल्या दैनंदिन जीवनामधलं कुठलंही काम बैठे पद्धतीने जास्त करतात, एक्सरसाइज किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी नाही आहे, त्यांच्यात ही रिस्क जास्त आहे. सो त्याच्यामुळे हे लक्षात घेणं गरजेचं आहे की तुम्ही सकस आहार खात असाल, व्यायाम करत असाल, वजन वाढू देत नसाल, लग्न अप्रोप्रिएट एजमध्ये झालेलं आहे, मुलं आहेत, मुलांना दूध पाजलंय, अशा सगळ्या मॉडिफाय करता येऊ शकणाऱ्या गोष्टींना आपण जर चांगल्या पद्धतीने मेंटेन केलं तर कॅन्सर होण्याची रिस्क ही सिग्निफिकंटली कमी होऊ शकते. ह्याच्यासोबत हेही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की जर आपल्याला पूर्णपणे हा आजार होण्यापासून वाचता येणार नसेल तर ॲटलिस्ट आपण स्वतःला एवढं जागरूक ठेवावं की तो आपल्याला पहिल्याच स्टेजमध्ये सापडावा, ज्याच्यामुळे त्याला तेव्हाच मुळासकट काढून आजाराला पूर्ण बरं करता येऊ शकतं. आणि ह्याच्यासाठी स्त्रियांच्या स्वतःच्या हातात असलेली एक महत्त्वाची टूल आहे ती म्हणजे ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन, स्तनांचं स्वपरीक्षण.
सर, जसं तुम्ही आता म्हटले की स्तनाचं महिलांनी स्वतः परीक्षण करावं, ते कोणत्या पद्धतीने करायला पाहिजे?
पहिली गोष्ट, स्तनांचं स्वपरीक्षण प्रत्येक 20 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या स्त्रीने केलं पाहिजे. जोपर्यंत स्त्रीची पाळी चालू आहे, पाळी संपल्याच्या 2 दिवसानंतर दर महिन्याला त्यांनी ते एक्झामिनेशन किंवा स्वपरीक्षण केलं पाहिजे. ज्यांची पाळी पूर्ण बंद झालेली आहे त्यांनी कुठलीही एक तारीख पकडून त्या तारखेला दर महिन्याला स्वतःला चेक करावं. ते चेक करत असताना पहिल्यांदा त्यांनी स्वतःच्या स्तनांकडे आरशामध्ये बघावं, ज्याच्यामध्ये निप्पलमधून पाणी रक्त येत आहे का, निप्पल किंवा त्वचा आत ओढली गेली आहे का, सूज आहे का, लाल लाल पडली आहे का, हे बघता येतं.
जो डोळ्यांना दिसणार नाही असा भाग आरशात बघता येतो. मग झोपायचं, खांद्याखाली 1 किंवा 2 उशा ठेवायच्या, उजव्या हाताने डावं स्तन आणि डाव्या हाताने उजवं स्तन तपासायचं आणि त्याच्यामध्ये हे लक्षात घ्यायचं की एखादी गाठ हाताला लागतेय का, सूज हाताला लागतेय का, किंवा रक्त वगैरे आपल्याला लक्षात येतंय का, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. एखाद्या स्त्रीकडून ही अपेक्षा नाहीये की त्यांना लक्षात यावं की मला कॅन्सर आहे की नाही. त्यांच्याकडून ही अपेक्षा आहे की मागच्या महिन्यात मी जे चेक केलं होतं त्याच्यापेक्षा आज मला काहीतरी वेगळं वाटतंय आणि ते तुम्ही डॉक्टरांकडून येऊन चेक करून घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने कॅन्सर लवकर पकडता येऊ शकतो आणि त्याला मुळासकट काढून टाकता येतो.
सर, ब्रेस्ट कॅन्सरमुळे जे उपचारामध्ये जे दुष्परिणाम होतात ते कसे टाळू शकतो आपण?
ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, काही गोष्टी आपण टाळू शकतो, काही गोष्टींवर आपण उपचार करू शकतो. ब्रेस्ट कॅन्सरच्या ट्रीटमेंटचे 3 भाग असतात. ऑपरेशन असतं, किमोथेरपी असते, टार्गेटेड थेरपी आणि रेडिएशन, ह्या 3 ट्रीटमेंट्स असतात. ह्याच्यामध्ये साईड इफेक्ट्सबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यांना जास्त सर्वात भीती असते ती असते किमोथेरपीबद्दल. किमोथेरपी चालू असताना पूर्वीच्या काळात ह्या आपल्या समाजाचा अनुभव आहे की पेशंट बिछानावर असतो, 4-6 महिने ॲडमिट ठेवावं लागतं, तो बाकीचं काहीच आयुष्य जगू शकत नाही. आज कॅन्सरची किमोथेरपी आणि किमोथेरपीचे साईड इफेक्ट्स करण्यासाठीची जी औषधं आहेत ती इतकी ॲडव्हान्स्ड आहेत की माझ्या पेशंट्स ज्या 21 दिवसाच्या सायकलमध्ये किमोथेरपी घेत असतात त्यातले 15 ते 16 दिवस स्वतःचं ऑफिसचं, घरचं सगळं काम व्यवस्थित करतात. उरलेल्या 4-5 दिवसामध्ये त्यांना थोडासा थकवा वाटतो किंवा काम करायची इच्छा नसते, आराम करावा वाटतो, ते आराम करतात. पण त्या बिछाण्याला खेळतात आणि त्यांना ती किमोथेरपी घेताच येत नाही पुढे, असं काहीही होत नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी पेशंटकडून आम्हाला लागते ती ही असते की त्यांनी स्वतःचं आरोग्य हे व्यवस्थित ठेवलं पाहिजे. त्याच्यात स्वच्छ सकस अन्न घेणं, गर्दीच्या ठिकाणांवर न जाणं, स्वतःला इन्फेक्शन्सपासून वाचवणं, ह्या गोष्टी आणि फिजिकल ॲक्टिव्हिटी ह्या करत राहिल्या, स्वतःची इम्युनिटी व्यवस्थित ठेवली तर साईड इफेक्ट्स अजून कमी होतात आणि एकदम आरामात सोप्या पद्धतीने या ट्रीटमेंटमधून जात आहेत.
सर, आपल्या अनुभवानुसार आपण कॅन्सर तज्ज्ञ आहात, आता जनतेला काय संदेश देऊ इच्छिता आपण?
संदेश देण्याच्या आधी मी एक फॅक्ट सांगायला आवडेल मला. आज आपल्याकडे कॅन्सरचं प्रमाण पाश्चात्य देशांपेक्षा 1/4 किंवा त्याहूनही कमी आहे, पण कॅन्सरमुळे होणारे मृत्यू आपल्या देशात त्यांच्यापेक्षा जास्त आहेत आणि ह्याचं एकमेव कारण आहे की ते डॉक्टरांपर्यंत उशिरा पोचतात. ह्याची खूप सारी कारणं आहेत, पण त्याचं एक महत्त्वाचं कारण हे आहे की जागरूकता नाही आणि आज आपल्याला जागरूक राहणं ह्या आजाराच्या बाबतीत खूप महत्त्वाचं आहे. जर ब्रेस्ट कॅन्सरच्या बाबतीत बोलायचं झालं तर पाश्चात्य देशांमध्ये दर 8 स्त्रियांपैकी एका स्त्रीला ब्रेस्ट कॅन्सर होतो. आपल्याकडे भारतीय देशात शहरी भागात हे प्रमाण दर 24 स्त्रियांमागे एक आहे, पण आपल्या ग्रामीण भागामध्ये हे प्रमाण दर 64 स्त्रियांमागे एक आहे. आपल्याकडे ह्या आजाराचं प्रमाण अजूनही कमी आहे, पण वाढत चाललंय. तर त्याच्यासाठी आपण होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, तर एकतर फिजिकल ॲक्टिव्हिटी आपली भरपूर पाहिजे, आपण फास्ट फूड, जंक फूड पासून दूर राहिलं पाहिजे आणि घरचं सात्विक अन्न घेतलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे. आता हे शक्य नाही आहे की आम्ही कधीच जंक फूड खाणार नाही, पण त्याचं प्रमाण कंट्रोलमध्ये ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तेवढीच एक्सरसाइज केली पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यासोबत कॅन्सरची लक्षणं काय आहेत, मला कुठला त्रास झाल्यावर मी डॉक्टरांकडे गेलं पाहिजे हे लक्षात ठेवणं आणि त्या पद्धतीने उशीर न करता डॉक्टरांकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्याला स्तनामध्ये एखादी गाठ लागतीये किंवा एखादा बदल लक्षात येतोय जो 2 ते 3 आठवड्यामध्ये आपोआप बरा होत नाही, तो तुम्ही नक्की डॉक्टरांकडे जाऊन दाखवला पाहिजे. जर पहिल्या स्टेजमध्ये आमच्याकडे पेशंट आला तर त्याचा आजार पूर्ण बरा होतो. त्यांना पुढच्या 10 वर्षात कॅन्सर परत येण्याचा चान्स हा फक्त 4 ते 5% राहतो. पण तेच जर पेशंट तिसऱ्या स्टेजमध्ये आला तर जवळपास 35 ते 40% पेशंटचा आजार पहिल्या 5 वर्षातच परत येतो. हा एवढा फरक आहे. त्याच्यामुळे जागरूक राहा, लवकरात लवकर डॉक्टरांपर्यंत पोहोचा आणि त्याच्यासोबत ह्याच्याबद्दल बोलायला सुरू करा. आपण कॅन्सरबद्दल बोलतच नाही, त्याच्यामुळे आज तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला ही माहिती मिळाली तर 4 लोकांसोबत याविषयी बोला, म्हणजे समज गैरसमज दूर होते.
Thank you.
Doctor अफसर आणि आरोग्य जागृतीसोबत आम्ही मागचे काही वर्ष काम करतोय. कॅन्सर मुक्त महाराष्ट्र या अभियानामध्ये आम्ही त्यांचे साथीदार मानतो स्वतःला आणि ह्याच्या सोबत ह्यांच्या मदतीने आम्ही हा मेसेज स्प्रेड करण्याचा प्रयत्न करतोय की एकतर जागरूकता ही महत्वाची आहे, पेशंट लवकर डॉक्टरांपर्यंत पोहोचणं महत्वाचं आहे. ह्याच्यासोबत सर्वात मोठा आणखीन एक प्रश्न हा असतो की कॅन्सरच्या ट्रीटमेंटचा खर्च कसा, तर आम्ही आरोग्य जागृतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हेही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय की इन्शुरन्स म्हणा, महाराष्ट्र शासनाच्या असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले सारख्या स्कीम्स म्हणा, CM fund, PM fund अशा वेगवेगळ्या माध्यमांमधून किंवा काही NGOsच्या मार्फत सुद्धा आपण पेशंटच्या आर्थिक परिस्थितीला नजरेत ठेवून त्यांच्यासाठी तीच ट्रीटमेंट देऊ शकतो, संभाजीनगरमध्ये देऊ शकतो, जी आज मुंबई, पुणे, लंडन, अमेरिका सगळीकडे मिळते. त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा की कुठेही जाण्याची गरज नाहीये, तुम्ही फक्त डॉक्टरांकडे किंवा आरोग्य जागृतीकडे पोचा, तिथून तुम्हाला चॅनल मिळेल जिथे तुम्ही बरोबर डॉक्टरांकडे आणि चांगल्या ट्रीटमेंटकडे स्वतःची कुठलीही आर्थिक परिस्थिती मध्ये न येऊ देता पोहोचू शकता आणि कॅन्सर मुक्त होऊ शकता.
धन्यवाद.
Arogya Jagruti.